नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेतच असाल. तर आता थंबनेल आणि टायटल पाहून थोडंसं तुम्ही विचारात पडला असेल. हां, मात्र मी तसं टायटलच दिलेलं आहे म्हटल्यावर थोडं काय ना तुम्हाला विचार आलाच असेल. तर नेमकं हिच्यासाठी घडलं किंवा हिच्यासोबत घडले तरी काय? तर मी असा टायटल दिलाय तुम्हाला की माझ्यासोबत जे जमलं किंवा जे झालं ते तुमच्यासोबत व्हायला नको. त्याचबरोबर असं पण म्हटलंय की आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी मला मेल आला होता आणि तो जो मेल सुद्धा आहे ना तो सुद्धा अनेबल झाला होता. मात्र आज थोडीशी मी खुश आहे, कारण त्याचं असं कारण तो जो आहे ना आयडेंटिटी व्हेरिफिकेशन जे आहे ते माझं सक्सेसफुली झालेलं आहे आणि ते त्यासाठी मला खूप स्ट्रगल घ्यावं लागलं किंवा खूप टेन्शन आलं, खूप ह्याच्यामध्ये ते होतं. आता त्याचं का किंवा माझं जे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आहे ना ते अनेबल झालं होतं, ते का झालं होतं, मी काय चूक केली होती, सगळं डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे कोणी नवीन यूट्यूबर असतील किंवा ज्या माझ्या मित्रमैत्रिणी असतील त्यांना हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तसं बघायला गेलं तर मी हा व्हिडिओ शेअर करावा न करावा असा जवळजवळ चार पाच दिवस झाले विचार करतच होते. मात्र मी मेल ज्यावेळेस केला त्यावेळेसच करत होते विचार की काय करावं, करावं की न करावं, ही गोष्ट सांगावी की न सांगावी. कारण माझं जे म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आहे ना ते दोनदा I think हे झालं असेल, म्हणजे डिसेबल झालं होतं आणि फायनली ते आता सध्या सक्सेसफुली झालंय. तर I hope, कारण म्हणजे मला खूप आनंद झाला, कारण इतकं कष्ट घेतलेलं होतं. म्हणजे जवळजवळ आता येत्या सत्तावीस तारखेला मला सहा महिने होतात यूट्यूब चॅनल स्टार्ट करून. त्यामध्ये तुमच्या सपोर्टमुळे चॅनल मॉनिटाईज पण झालं, त्याचबरोबर मॉनिटायझेशनला मी अप्लाय पण केलं, न कुणाची मदत करता मी सगळं काही स्वतःचं स्वतः केलं आणि ते सगळं सक्सेस झालं. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन सुद्धा फर्स्ट टाइम मी पण व्यवस्थितच केलं होतं. मग पण काय प्रॉब्लेम आला, मला काय मेसेज आला, ते सगळं डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो प्लीज तुम्ही कंटिन्यू राहा आणि जर चॅनल पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओतून किंवा या व्हिडिओतून तुम्हाला थोडंसं जरी काहीतरी ज्ञान भेटलं असेल किंवा काहीही शिकायला भेटलं असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कुणीही यूट्यूबर असेल, ज्यांनी कुणी नवीन स्टार्टिंग केली असेल किंवा जे सध्या आहेत किंवा कोण स्टार्ट करणार आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण तुम्ही म्हणचाल माझ्या चॅनलला आता तर थोडेसे सबस्क्राईब आहेत, जेव्हा मॉनिटाईज होईल तेव्हा बघू, तर अशी चूक अजिबात करू नका. कारण सगळी डिटेलमध्ये सुरुवातीला माहिती घ्या, कोणकोणत्या स्टेप्स असतात, काय काय असतं, तर हे सगळं शिकल्याशिवाय, हे सगळं माहीत करून घेतल्याशिवाय कोणतंही पाऊल टाकू नये असं मला तरी वाटतं. मी तसं सगळं शिकलेच होते. जसं चॅनल मॉनिटाईज केलं, सॉरी चॅनल क्रिएट केलं, व्हिडिओ अपलोड करायला घेतले ना, तसं मी सगळे बऱ्याचशाच गोष्टी ज्या आहेत त्या यूट्यूबवरती सर्च करून बरीचशी माहिती घेतली. मात्र तरीसुद्धा माझ्यासोबत हे असं घडलं. म्हणजे मी सगळं काही व्यवस्थित अगदी स्टेप बाय स्टेप फॉलो केलं होतं, तरी पण असं घडलं होतं. तर आता ते कोणतं किंवा माझी काय चूक झाली असेल मी ते पुढे तुमच्यासोबत सांगतेच.
त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप पण करा. तर सांगते, माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि दहा डॉलर पण कंप्लीट झाले. त्यानंतर मला आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी मेल आला आणि मेल आल्यानंतर मी फर्स्ट टाईम म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलं, तर त्यामध्ये मला म्हणजे माझं जे आहे ते डिसेबल झालं. आता काय डिसेबल झालं ते सांगते किंवा मला मेल कसा आला होता ते सांगते. तुम्हाला इथं वरती स्क्रीनवरती सुद्धा पाहायला भेटेल. त्या मेलचा जो स्क्रीनशॉट मी इथं लावलेला आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की माझं म्हणजे मी पॅन कार्डने आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलं होतं आणि त्यांनी त्याच्यावरती सांगितलेलं आहे की तुमचं जे पॅन कार्ड आहे ते सरकार मान्यता प्राप्त नाही. बरोबर, मी सगळ्या स्टेप फॉलो केल्या होत्या, फोटोज वगैरे सगळे व्यवस्थित क्लिक केले होते, तरी पण त्यांनी तसं सांगितलं. मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझं जे पॅन कार्ड आहे ते खरं सरकार मान्यता प्राप्त नव्हतं. ते कसं, कारण ज्यावेळेस मी पॅन कार्ड काढलं म्हणजे माझं ज्यावेळेस लग्न झालं त्यानंतर मी आधार कार्डवरती किंवा पॅन कार्ड म्हणजे अकाउंट ओपन करण्यासाठी मी पॅन कार्ड काढलं होतं आणि मला अर्जंट अकाउंट ओपन करायचं होतं. त्यामुळे मग मी एक दुकानामध्ये सेतूमध्ये म्हणजे जे काही सेतू केंद्र असतात ना तिथूनच एक पॅन कार्ड घेतलं होतं. जे पोस्टाने यायचं जे पॅन कार्ड सरकार मान्यता प्राप्त असतं पोस्ट ऑफिसकडून येतं ते मात्र मला आलं नव्हतं. आलं होतं की नव्हतं की पोस्ट पोस्टाकडून मला पोहोचलंच नाही ह्याची काहीही मला दहशत म्हणजे लक्षातच आलं नाही माझ्या. मी परत त्याच्यावर इन्क्वायरी केली पण नाही किंवा एक पॅन कार्ड आहे माझ्या लक्षातच आलं नाही की मला वाटलं की हे पण आणि ते पण सेमच असावं. आणि तुम्हाला सांगते जवळजवळ तर ते काढून चार तीन चार वर्ष झाले असतील आणि आतापर्यंत म्हणजे मला कोणते कुठेही प्रॉब्लेम आला नाही. मात्र आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करताना मला असं सांगितलं की तुमचं जे पॅन कार्ड आहे ते सरकारी मान्यता प्राप्त नाही. मग मी तुम्हाला एक सजेशन देते, तुम्ही ज्यावेळेस आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कराल ना त्याला तीन पर्याय असतात, म्हणजे तीन वेळेस तुम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करू शकता. मात्र तुम्ही फर्स्ट टाइम करतानाच केअरफुली काळजीपूर्वक करा, कारण फर्स्ट टाइम झालं तर सेकंड टाइम जर तुम्ही केला, फर्स्ट टाइम एक मेल देतात आणि सेकंड टाइम केल्यानंतर ते ॲटोमॅटिक तुमचं डिसेबल करतात आणि तुमचं जे मॉनिटायझेशन आहे ते म्हणजे बंद करतात, ते डॉलर वगैरे तुम्हाला भेटत नाहीत, सगळी काही तुमची मेहनत वाया जाते जरी तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं असेल तरी सुद्धा. त्यामुळे पॅन कार्ड आता चॅनल काढलंय, क्रिएट केलंय, त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करताय म्हटल्यानंतर तुम्ही फर्स्ट पॅन कार्ड जे आहे ते सरकार मान्यता प्राप्त घ्या. आता तुम्ही म्हणाल आमचं ओरिजिनल गुमलंय, आमचं दुकानातलं म्हणजे सेतू केंद्रामधून जिथं जे सेंटर असतात तिथून घेतलेलं आहे, जर असं असेल तरी सुद्धा तुम्ही अपडेट करा आणि पोस्टाकडून घ्या. मी तसंच केलं आणि ते जवळजवळ पंधरा दिवसानंतर म्हणजे पोस्टाने मला आलं. त्यानंतर तसेच फोटो काढून सेम स्टेप ज्या आहेत त्या फॉलो केल्या आणि त्यानंतर तरीसुद्धा माझं म्हणजे जे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आहे ते डिसेबल झालं, फील्ड झालं किंवा ते झालंच नाही. परत मला मेल आला की तुमचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन अनसक्सेसफुली झालंय. बोला आता काय करायचं? मग तसं त्याला त्यांनी काही रिझन दिलं नाही, काहीही दिलं नाही, फक्त खाली त्यांनी सांगितले की तुम्ही यूट्यूबशी कॉन्टॅक्ट साधा. आता करायचं काय माणसानं सांगा, तुम्हीच सांगा. आता त्यांनी म्हटल्यानंतर पहिला फर्स्ट मेल पाठवला, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की तुमचं पॅन कार्ड सरकार मान्यता प्राप्त नाहीये, बरोबर. मग ते काढून पण घेतलं, तरी पण त्यांचा प्रॉब्लेम आहेच आयडेंटिटी व्हेरिफिकेशनला. म्हणून माझा सांगण्याचा हेतू आहे, तुम्ही सुरुवातीलाच जे तुमचं पॅन कार्ड आहे ते सरकार मान्यता प्राप्त आहे की नाही चेक करा आणि त्यानंतर मगच आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करा, ठीक आहे. मग दुसरा जो मेल होता त्याच्यासाठी मी म्हणजे दुसरं त्यांनी यूट्यूबशी कॉन्टॅक्ट साधा म्हटलं, तो मी साधला. म्हणजे त्यांना एक रीतसर डिटेलमध्ये हेल्प सेंटरमध्ये हेल्प जे असते ना गुगल ॲडसेन्समध्ये हेल्प, तिथं जायचं आणि त्यांना व्यवस्थित मेल करायचा. आता तुम्हाला सांगते, मी केला होता, मी माझ्या भाषेमध्ये मी सगळं माझ्या म्हणजे ह्याच्यानं केलं होतं, ते तुम्हाला मी डिटेल नाही शेअर करू शकत कारण गॅरंटी देऊ शकत नाही. माझं कदाचित चुकलं तरी काय करणार, तर माझं तरी सक्सेस झालंय. त्यांनी परत रिपीट चेक केल्यानंतर त्यांनी आयडेंटिटी व्हेरिफिकेशन सक्सेसफुल मला करून दिलं. मात्र मी तुम्हाला सजेशन करेन, जर तुमच्याकडून अशी चूक झाली आणि आयडेंटिटी व्हेरिफिकेशन जर तुमचं अनसक्सेसफुली झालं तर तुम्ही कृपया मोठे जे यूट्यूबर असतात त्यांचे नंबर वगैरे देतात, त्यांनी थोडेसे एक दोन रुपये सॉरी थोडेसे कॅश जे आहे ते पे केल्यानंतर किंवा तुमचे जे रुपये पे केल्यानंतर ते तुमचं गुगल ॲडसेन्स म्हणा किंवा आयडेंटिटी व्हेरिफिकेशन वगैरे जे काय आपलं चॅनल मॉनिटायझेशनची प्रक्रिया आहे ते सुद्धा त्यांनी कंप्लीट करून देतात. आणि जर तुम्हाला स्वतः करायचंच असेल तरी तुम्ही यूट्यूबवरती मोठमोठ्या यूट्यूब क्रिएटरांशी त्यांचे व्हिडिओज पहा, त्यांच्या त्यांना फॉलो करून तुम्ही करा. उदाहरणार्थ सांगायला गेलं तर मनोज दे, विके भैया वगैरे ह्यांचे क्रिएटेड शंभर टक्के युजफुल आणि गॅरंटेड व्हिडिओ असतात. मी त्यांना फॉलो करूनच सगळं केलं आणि ते सगळं सक्सेसफुल पण झालं खरंच. आता मी तुम्हाला मेल दाखवते, माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे आणि आता मला पंधरा ते वीस दिवसा म्हणजे तीन ते चार आठवड्यामध्ये अमेरिकेकडून गुगल ॲडसेन्स पिन सुद्धा येणार आहे. तो आल्यानंतर सुद्धा मी मस्त असा माझा जो अनुभव आहे, माझं चॅनल कसं मॉनिटाईज झालं, काय झालं, यातून माझ्या अनुभवातून कसं काय मी इथपर्यंत पोहोचले, सगळं डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आधीच चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तो व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. आता जवळजवळ आलेलंच आहे गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी आणि ते आल्यानंतर तो सुद्धा व्हिडिओ घेऊन येईनच. तर मला तर वाटतंय तुम्ही काळजीपूर्वकच व्हिडिओ जो सॉरी आयडेंटिटी व्हेरिफिकेशन जे आहे ते करायचं आणि त्यानंतर तुम्हाला पॅन कार्डचे फोटो कसे अपलोड करायचे ते पण मी सांगते. खूप यूट्यूबर जे आहेत ते सांगत नाही आहेत आणि खूप जे आहेत थोडेसे सांगतात, मात्र जे आहे तरीसुद्धा आपल्या हातून चूक घडते. मी त्यांना फॉलो करून केलं तरी पण चूक घडली होती. काय घडली होती मला माहिती नाही आहे. I think त्यांच्याकडूनच चेक करताना चूक झाली असावी असं मला वाटते. आता तुम्हाला जर माहिती असेल की माझ्याकडं नेमकं काय घडलं असावं तर ते पण मला सांगा. आणि त्याचबरोबर आता आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करत असताना पॅन कार्डचा फोटो कसा असावा मी इथं तुम्हाला वरती स्क्रीनवरती दाखवते. तशा प्रकारे तुम्हाला पॅन कार्डचे फोटो काढायचे आहेत. मी माझ्या सिक्युरिटीसाठी थोडंसं ब्लर करते फोटो आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझा आयडेंटिटी व्हेरिफिकेशन सक्सेस झालेला सुद्धा मेल तुम्हाला मी आता इथं शेअर करणारच आहे तुमच्यासोबत, ते पण बघा. तशा प्रकारे मेल येतो. ठीक आहे, तर मी या व्हिडिओमध्ये आयडेंटिटी व्हेरिफिकेशन माझं म्हणजे अनसक्सेसफुल झालं होतं आणि ते मी कसं सक्सेस केलं ते तुमच्यासोबत सांगितलेलं आहे, शेअर केलेलं आहे. आणि I hope तुम्हाला माहिती आवडली असेल अशी मी आशा करते. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ही गोष्ट माझ्यासोबत घडली आणि ह्याच्यात मी खूप डिप्रेशनमध्ये गेलते, खूप मला टेन्शन आलं होतं. एवढं हातची घेतलेली मेहनत वाया गेली. I think म्हणजे मी जवळजवळ दोन तीन दिवस तर रडतच असावी, कारण माझं रडूच अश्रू डोळ्यातले थांबत नव्हते. आणि मी ही गोष्ट घरात कुणाला सांगितली नव्हती की माझे असं झालंय, अगदी माझ्या मिस्टरांना सुद्धा नाही. मात्र मी ती स्वतः हँडल केली. आणि अहो म्हणजे असं दुःख होतं ना, खरंच खूप कष्ट घेतलेलं असतं. एकतर मुलां मुलांना लक्ष देता, घरातली सगळी कामे आटपता, सगळ्या गोष्टी करता करता आपण चॅनल ही करतो, काहीतरी दोन रुपये कमवायचे, काहीतरी मदत व्हावी, आपली स्वतःची ओळख निर्माण करावी म्हणून. आणि जर असं आपल्यासोबत जर असं घडलं तर माणूस जाम डिप्रेशनमध्ये जातो, जे सेम माझ्यासोबत झालंय, सॉरी झालेलं आहे. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी भगिनी किंवा जे माझे भाऊ वगैरे असतील ज्यांनी नवीन यूट्यूब चॅनल क्रिएट के क्रिएट केलेलं असेल ना, त्यांनी एकदा माझ्या गोष्टीकडे किंवा मी ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केल्यात त्याचा एकदा विचार करा. आणि खरंच तुमच्यासोबत तुमच्या सपोर्टमुळे तुमच्यासोबत सोबत असंच मला पुढं जायचं आहे. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणखीन एक गोष्ट सांगते, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर व्ह्यू जे आहे ते डाऊन पडतात. त्यामुळे मैत्रिणींनो जर तुमचं चॅनल नवीन असेल तर तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त व्हिडिओ अपलोड करत चला. सेम प्रॉब्लेम माझा पण झालाय, व्हिडिओला व्ह्यूज अजिबात येत नाही आहेत, खूप कमी व्ह्यूज येत आहेत. मात्र चॅनल मॉनिटाईज झालाय, आयडेंटिटी व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालंय, आता गुगल ॲडसेन्स पण येणार आहे. तिसरी ते चौथी स्टेप मला फॉलो करताय, म्हणजे स्टेपपर्यंत मी पोहोचलेली आहे. ठीक आहे, तर खरंच तुम्हा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी इथंपर्यंत येऊन पोहोचले. अजून तुमचा खूप सपोर्टची मला गरज आहे. आणि माझे इंस्टाग्रामसुद्धा I D आहे, फेसबुक I D आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. मला जर तुम्ही त्या त्या ॲप्लिकेशनला सुद्धा फॉलो करायचं असेल तर नक्की फॉलो करू शकता. ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला एका नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओसोबत मी भेटते. चला भेटू, बाय.